नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. सप्टेंबर महिन्यातील हा तिसरा शनिवार विशेष शेर सादरीकरणाचा आजचा उपक्रम. प्रथम मी gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज विशेष पाच शेर जे निवडलेले आहेत त्याचे सादरीकरण करत आहे. ऐकूया बघा. पहिला शेर आहे परिवारातील एक सदस्या प्रगतीताई देशमुख यांचा. वृत्त आहे मंजुघोषा. त्या काय म्हणतात बघूया. लोटले मज दूर जेव्हा आपल्यांनी, लोटले मज दूर जेव्हा आपल्यांनी, दुःख आले सोबतीला बारमाही. खरोखरच ज्याला आपण आत्मीय म्हणतो, माझे माझे म्हणतो, त्यांच्यावरही आपला खूप जीव असतो. पण त्यांनी जर आपल्याला टाळलं आणि दूर लोटलं तर त्याच्यासारखं दुःख दुसरं कोणतं असत नाही. आणि ते दुःख तात्पुरतं असत नाही आहे, तर जन्मभर कायमचं मनावर ते कोरून राहतं. वा, अतिशय सुंदर हृदयस्पर्शी शेर आहे प्रगतीताई. दुसरी माझी नात आहे सिंगापूरची प्रतीक्षा नांदेडकर. तिचा शेर आहे वंशस्थ या वृत्तातील. ती काय म्हणते बघूया. असेल इच्छा जर का खरोखरी, असेल इच्छा जर का खरोखरी, मिळेल विठ्ठल तुझला चराचरी. असेल इच्छा जर का खरोखरी, मिळेल विठ्ठल तुझला चराचरी. वा, वय लहान पण प्रगल्भता केवढी. हा विठ्ठल खरोखर तुला बघायचा आहे, ईश्वर बघायचा आहे तर देवळामध्ये वगैरे जाण्याची गरज नाही आहे. अवतीभोवती झाडामध्ये, माडामध्ये, देव गरिबांमध्ये, रंजल्यांमध्ये, गांजल्यांमध्ये, लहान मुलांमध्ये, फुलापानांमध्ये तुला हा ईश्वर त्याचं चैतन्य जाणवणार आहे. वा, अत्यंत भारीचा शेर प्रतीक्षा, खूप आवडला मला. त्यानंतर तिसऱ्या गझलकार आहेत भारतीताई सावंत. त्यांचं वृत्त आहे वनहरिणी. काय म्हणतात बघूया त्या. माणुसकीच्या बाजारातच रुपयाही चालत आहे, माणुसकीच्या बाजारातच रुपयाही चालत आहे, ढोंगी मानव त्यातूनच खरा आपला डाव साधत आहे. खरोखर दुनिया फार लोभी निघालेली आहे, लबाड निघालेली आहे, खोटे मोठे मुखोटे धारण करणारी आहे. आणि आज सगळीकडे दैवत काय तर पैसा, आणि त्या पैशाच्या माध्यमातून सगळं काही आपल्याला मिळवता येतं. जे हवं ते, जे मनात पाहिजे ते, सगळ्या इच्छा आकांक्षा या पैशातून आपल्याला पूर्ण करता येतात. आणि मग अशा या आजकालच्या वातावरणाचा जे ढ ढोंगी लोक असतात, लबाड लोक असतात, ते बरोबर फायदा उचलतात आणि पैशाच्या माध्यमातून आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात, स्वप्ने पूर्ण करतात. खरं आहे, वास्तव परिस्थिती आहे. खूप छान. त्यानंतरच्या गझलकारा आहेत सविताताई म्हात्रे. अत्यंत हसतमुख, प्रसन्न चेहरा असणाऱ्या या सविताताई आनंदकंद वृत्तातील त्यांचा हा शेर बघूया. त्या काय म्हणतात? वाढे किती पसारा नुसताच वैभवाचा, वाढे किती पसारा नुसताच वैभवाचा, जाणून सांज वेळी शिस्तीत आवरावे. वा, व्यक्ती जीवनाचा अंतिम निर्णय, निर्णायक क्षण या ठिकाणी सविताताई सांगून जातात की खरोखर माणसाला खूप हाव असते, पुरुषालाही असते आणि त्यातल्या त्यात अधिक स्त्रियांना असते. हे पाहिजे, ते पाहिजे, भांडी पाहिजे, चादरी पाहिजेत, कुशन कवर पाहिजेत, निरनिराळे वस्तू पाहिजेत, डेकोरेशनसाठी वस्तू पाहिजेत, हॉल सजवला पाहिजे, असं अनेक इच्छा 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 मनामध्ये नुसत्या गोंधळ करून असतात आणि त्या सर्व पूर्ण करण्याचा त्या आयुष्यभर प्रयत्न करत असतात. आणि मग जेव्हा आयुष्याची संध्याकाळ येते, सांजवेळ येते, तेव्हा हा सगळं पसारा आपल्या भोवती फेर धरायला लागतो की आपल्यानंतर याचं काय. आणि मग या वेळेला शहाणपणानं, विचारानं, विवेकानं त्या सर्व पसाऱ्याचा आपल्या हातानंच इतरांना देत जावं, त्याचं वाटप करावं, नाहीतर आपण गेल्यानंतर राहिलेल्या लोकांना त्याचा खूप मनस्ताप होतो. खरोखर फार सुंदर शेर सविताताई. त्यानंतर शेवटचा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा छोटासा शेर आहे बालानंद वृत्तातील. त्या काय म्हणतात? येणे जाणे अटळ असे, येणे जाणे अटळ असे, जन्म मृत्यूची कमान तू. येणे जाणे अटळ असे, जन्म मृत्यूची कमान तू. जन्म ज्यावेळी होतो त्याच वेळी आपला मृत्यू ठरलेला असतो. आपल्या जीवनाबरोबरच तो साथ संगत करत असतो.
आपले श्वासही नेमकेपणाने ठरलेले असतात. पण या दोन थांब्यामध्ये पहिला थांबा प्रवेश, जगताचा पहिला प्रवेश आणि नंतरचा आपला शेवटचा थांबा, यामध्ये जे काही आहे ती कमान आहे. आता इथं कमान म्हणजे मी महिरपीसारखी घेते, सजावटीसारखी घेते. तर स्मिताताई या ठिकाणी खूप छान संदेश देतात की या जन्ममृत्यूच्या मधला जो आपला जीवनाचा प्रवास आहे तो एखाद्या कमानीसारखा उत्तुंग व्हावा, वाखाणला जावा, सगळीकडे त्याची स्तुती व्हावी, असा मला वाटते त्यांचा या शेराचा मथितार्थ असावा, उद्देश असावा. अतिशय सुंदर स्मिताताई, छोट्याशा बहराच्या या शेरातून फार मोठा आशय आपण मांडलेला आहे. खूप छान, अतिशय मला आवडला. तेव्हा सर्व सदस्य मित्रमैत्रिणींना.